जामखेडमधील आरोळनगर झोपडपट्टी येथील रहिवाशांनी काढला जामखेड तहसीलवर मोर्चा. या मोर्चाद्वारे त्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन आपले म्हणणे सादर केले.
जामखेड शहरातील आरोळे वस्तीवरील रहिवाशांचा तहसीलवर मोर्चा. आम्ही या ठिकाणी खूप वर्षापासून राहत आहोत. ही जागा आम्हाला बक्षीसपत्र म्हणून दिलेली आहे. त्या जागेतून आम्हाला उठवू नये, ही जागा आमची आहे. या संदर्भात तहसीलदार विशाल नाईकवाडे यांना नगराध्यक्ष निखिल घायतडक यांच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी निवेदन दिलंय. मात्र हे 34 कुटुंबीय ज्या गटामध्ये राहत आहेत त्या गटाचा सातबारा मात्र दुसऱ्याच्या व्यक्तीच्या नावावर निघत आहे आणि ही 34 कुटुंबीय जे ज्या ठिकाणी राहत आहेत त्या कुटुंबाच्या नावावरती मात्र या जागेचा सातबारा नाही.
आपण गेले 72च्या अगोदरपासून त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेवर स्वतः कलेक्टर साहेब अनिल कुमार लखीना साहेब यांच्या हस्ते आम्हाला प्लॉट वाटप झालेले आणि काही लोक बक्षीसपत्र आहेत आमच्याकडे त्याचे.
स्थानिक रहिवासी मार्फत आम्ही तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे ते अत्यंत कळकळीचं आहे आणि एकदम गोरगरिबांचं आहे. तर तहसीलदार साहेबांनी त्या अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून काय ते आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला त्याचं उत्तर द्यावं आणि आम्हाला आमच्या जी जागा आहे ती गेल्या 35-40 वर्षापासून आम्ही तिथं राहत असून आम्हाला आमच्या हक्काची जागा, आम्हाला हक्काचा उतारा मिळावा हे आमची अपेक्षा आहे.
72 ते 74, 75, 76 या कालावधीमध्ये जामखेडमध्ये आरोळे दवाखान्याच्या समोर झोपडपट्टीचं पुनर्वसन झालेलं आहे आणि त्या काळात सर्व लोकांना तहसीलदारच्या हाताने वेगवेगळे प्लॉटचं वाटप झालेलं आहे आणि नंतर इंदिरा आवासची सगळ्यांची घरं त्या ठिकाणी बांधलेली आहेत. आता त्या घटनेला होऊन जवळजवळ 40 ते 44 वर्ष झालं आणि या 44 वर्षानंतर कुणीतरी जागा होऊन ही जागा माझी असं म्हणत असेल तर ते तुम्हा आमच्या सारख्याच्या एका प्रकारे मान मोडण्याचं काम आहे.
आज 20 नंबर वार्ड झोपडपट्टी, आज या ठिकाणी झोपडपट्टी 20 नंबर वार्ड माझा स्वतःचा आहे आणि स्वतःचा वार्ड असताना 34 जी घरं आहेत त्यावेळेस मी स्वतः पण जन्मलेलो नव्हतो. तेव्हापासून आज आमचे हे गोरगरीब आणि माझ्या माता भगिनी सगळ्या राहतात पहिल्यापासून. आज माझं हेच म्हणणं आहे की जे आज या बामणांनी कोणी जागा ऐकलेली आहे कुणाला रमेश आजबेला यांना, पण त्यांनी पण आज ह्या जागेवर येऊन मोजणं आणि अतिक्रमण करणं आणि असं बोलणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं तहसीलदार साहेबांना अशी माझी विनंती आहे की त्यांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावा आणि आपल्या झोपडपट्टीतल्या सगळ्या बांधवांना माझी एक नंबर विनंती आहे, कुणीही कायदा हातामध्ये घ्यावं नाही. आज आपल्यासोबत तहसीलदार साहेब आहेत, PI साहेब आहेत. आज सगळं मी स्वतःच नगराध्यक्ष आहे आणि त्याच वार्डातला नगरसेवक असल्यामुळं त्याच्यामुळं काय कोणी घाबरायची गरज नाहीये आणि मी स्वतः तुमच्या सोबत राहून आपण आपल्या स्वतःच्या नावाचे उतारे करू असं राम शिंदे साहेबांना पण विनंती करू.
आज 10 मार्च रोजी आरोळे वस्ती येथील झोपडपट्टीमधील रहिवाशांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे की 1976 साली तत्कालीन जिल्हाधिकारी व तत्कालीन तहसीलदार यांनी झोपडपट्टी पुनर्विकास योजनेअंतर्गत त्या ठिकाणी उतारे दिलेले आहेत आणि त्या संदर्भातलं नगराध्यक्षांनी एक महिन्यापूर्वीच हा विषय माझ्याकडे मांडला होता. त्याच्यानंतर आम्ही आपल्या तहसील कार्यालयाचे जे अभिलेख कक्ष आहे, रेकॉर्ड रूम, त्या ठिकाणी जाऊन ते ॲक्च्युअल रेकॉर्ड सुद्धा आम्ही तपासलं होतं आणि त्यामध्ये 1976 साली ही जी तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचे तत्कालीन माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे त्या ठिकाणचे आदेश आहेत, त्या ठिकाणचे सर्व रेकॉर्ड सुद्धा उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे कोणीही याच्यामध्ये काळजी करण्याचं काही कारण नाही. प्रशासकीय लेवलला त्याचे पुरावे सगळे आहेत आणि या संदर्भात तुम्हाला जे काही झोपडपट्टीमधलं अतिक्रमण नियमानुकूल करण्यासंदर्भातला विषय असेल त्याच्या संदर्भातल्या तुमच्या सगळ्या भावना जिल्हा प्रशासनाला कळवण्यात येतील आणि तत्काळ याच्यावर निर्णय घेण्यात येईल व तुम्हाला न्याय मिळेल असं मी.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.